दोडामार्ग तालुक्यात हत्ती प्रश्न गहन असून काल मोर्ले येथे लक्ष्मण गवस या वृद्धाचा हत्तीच्या हल्ल्यात मृत्यू झाला. त्यानंतर मोर्लेत मोठा जनप्रक्षोभ उसळला. यामुळे या ठिकाणी आलेले वनविभागाचे कर्मचारी तथा दोडामार्ग तालुक्याचे तहसीलदार आणि अन्य लोकप्रतिनिधी यांच्या गाड्या गावातून जाऊ न देण्याचा निर्णय मोर्लेवासियांनी घेतला. तदनंतर या ठिकाणी मोठी हालचाल घडली व संध्याकाळी हत्ती पकड मोहीम राबवा असे पत्र प्राप्त झाले. यामुळे दोडामार्ग तालुक्यात विविध प्रश्नावरती नेहमीच आवाज उठवणारे स्वराज्य सरपंच संघटनेचे अध्यक्ष प्रवीण गवस यांच्या आणखी एका लढ्याला यश आल्याचे बोलले जात असून त्यांच्यामुळेच ही हत्तीपकड मोहीम राबवली जात आहे. या अगोदर त्यांनी उपोषण केले होते, तदनंतर अभ्यास दौरा, तर 2 दिवसापूर्वीच मंत्रालयात बैठकसुद्धा संपन्न झाली होती. त्यानंतर आताचे हे पत्र आल्यामुळे हत्तीपकड मोहीम करणे सोपे होणार आहे. सदर मोहीम ही 30 जूनपर्यंत राबवण्यात येणार असून हत्ती पकडला जाणार आहे. यात ओंकार नामक हत्ती हा सध्या हिंस्र बनला असून तो मानवावरती हल्ले करत आहे. त्यामुळे त्याला सर्वप्रथम पकडण्यात यावे असे या आदेशात म्हटले आहे. या कामी स्थानिक आमदार दीपक केसरकर तसेच पालकमंत्री नितेश राणे यांनी सुद्धा विशेष काम केलेले होते. नितेश राणे यांनी तर 20 मार्च रोजी बैठक घेऊन कोणत्याही परिस्थितीत हत्ती पकड मोहीम राबवलीच पाहिजे असे म्हटले होते. त्यांच्या या वक्तव्यामुळे व त्यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे सदरचे पत्र या ठिकाणी प्राप्त झाले. या आंदोलनात सर्व पक्षीय कार्यकर्ते काल सहभागी झालेले होते.